सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
आंबेगाव तालुक्यात लाडक्या बाप्पांना मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात सोमवारी भावपूर्ण वातावरणात रिमझिम पावसात 10व्या दिवशी निरोप देण्यात आला. घरगुती गणेश मूर्तीचे शांततेत विसर्जन केले. लाडक्या गणरायाची 10 दिवस मनोभावे सेवा केल्यानंतर शिंगवे व परिसरामध्ये गणेश विसर्जन करण्यासाठी नागरिक लगबग सुरू होती. दरवर्षीप्रमाणे ढोलताशांच्या गजरात टाळमृदंग विठ्ठल विठ्ठल जयघोष म्हणत व पारंपरिक वाद्यात गणपती बाप्पा मोरया म्हणत जयघोषात भक्तिमय भावपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप दिला. यावेळी भीमाशंकर साखर कारखाना संचालक नितीन वावळ, पोलीस पाटील गणेश पंडित, उपसरपंच हिरामन गोरडे, सोसायटी संचालक भीमाजी गोरडे, रोहित गोरडे, धोंडीभाऊ गोरडे, अतुल गोरडे आदी बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते. पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे, पोलीस कर्मचारी यांनी गणेश विसर्जन घाट व मिरवणुकीदरम्यान चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
करण्याचं काम अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी केलेलं आहे. सर्व महिला भगिनींनी त्यामध्ये सहभाग नोंदवून आपण माऊलीचे भक्त सर्वांनी एक आनंदामध्ये या ठिकाणी पंढरीचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त करून दिलं. त्या सर्व माता भगिनींचं मी ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांनी जी महिलांना विशेष करून संधी दिली त्याबद्दल या मंडळाचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील आणि सर्व तरुण मित्र यांचं मनापासून स्वागत. कारण महिलांना संधी मिळाली म्हणून त्यांना हे प्रात्यक्षिक दाखवता आलं. पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या वतीनं सर्व माता भगिनींचं मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि अशीच परंपरा गणरायाची आपण पुढील वर्षी चालू ठेवावी ही तुम्हा सर्वांना सदिच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. गणपती बाप्पा.
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, Aaj 24 Taas, Shingve, Pargaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.